घोटा हे का
आता हे नवीन चालू झालं आणि का आहे हे गुळ टाकताना कट केलीस मगाचं.
कट कराय नाही मी तसं धर.
कट झालं.
मग आता ते
जाऊ दे, थांबा आता घोटतो मी.
किती
माखणी जरा घोटा बरं, तुम्ही जरा चालू करा बरं. हां हं, चला धरलं मी.
तवली खाली दिसू दे म्हणल्यावर पुन्हा मग हे केले खाली.
ते कट झालं मगा.
आंबट नाही गुळ.
तुम्ही गोड म्हणता म्हणून थोडा टाकले त्याच्यात,
कशातला
दुसऱ्या केलीतला
अर्धा टाकाव का
टाकावंच लागते, गोड होत नाही.
मग?
घेऊन ये जा,
आणू का
ते सगळ्यात बी टाकलं तर भागते.
आण जा जा. एवढं करायचे.
मग आता ही ह्याला गोड हो लागेल का नाही? आणू का?
आणा आणा तर घोटतेत माखणीत, पण आणल्यावर मी घोटतो. हाय माखणी. हां बसा धरलाव की.
दोन्ही गुण धरा, दोन्ही गुण म्हणजे पाडा थोडं.
हां धरलाव. जमली गडे खीर. पांढरं शिपट झालं तर आता मस्त झालं बघा, कलर आलाय पिवळा गूळ टाकल्यावर.
हां,
मग दूध मिळालं का नाही?
दूध आता जाऊन आणू की.
दूध बी आणायचं आहे का अजून? आणि तो
तूप संध्याकाळी म्हणली.
अरे तिच्या आईला नाही. बघू तिथं मिळालं तर आपण आणू.
कुठं दुकानात?
हां
खराब राहते हो तुझ्या बास
खराब नसतंय, बघून आणू की चांगलं बघून.
राहते का कसं करते कुणाला माहिती.
असलं तर आणू, नसलं तर भागवा असंच काय त्याला. कुठं आपल्याकडं गाई म्हशी आहेत, सगळं मनासारखं व्हायला आणि मिळायला. आता चुलीवर ठेवायची गरज नाही का गिरजापा?
हा, शिजवावं लागते, नाही तर ही मीठ टाकून ठेवावं लागते चुलीवर.
अजून ठेवावं लागतंय का?
हां,
मग ती चूल थंड पडली की तेव्हा.
गद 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 शिजली का चव लागते, अशी चव लागत नाही.
ते थंड पडलं की अजून.
हां, मग का जरा लाकडं सरकारते की ही हो.
ह्याव ही धरतो असं ह्याव इथं, आणि ह्याला कसं करायचं मी दाखवतो तुला कसं पिसायचं.
हां,
गुळ कडक आहे वाटतं. हे बघ, हे आहे का?
हे का? हां,
हां हे बघ, हे बघ, कडक आहे गिरजापा.
मध्ये नरम हा, कडेला कडक आहे
नाही पण कडक आहे लय,
म्हणून हाणला ते मी रुचण्यानं.
75 रुपयाला,
हाताला हे होतं, कडक आहे लय.
धरा धरा तुम्ही, मी हे करते.
हे का असं निघल वाटलं पण लय कडक आहे.
75 रुपयाला.
होय तसं नाही लागल हाताला.
थांबा, उगा हानते लय वाडोळ असते.
तेच.
नंतर हाणला होते म्या कच कच एवढा ठेवते.
बस होईल तेवढा.
हां,
मासे आल्या बघ.
माश्या गोडाला तवाच गोळा होते त्या. कसला आहे?
गुळ चांगला आहे.
पिवळा पण खरट नाही.
द्या
काय
ते मोबाईल फोटो काढायचे आहे
का करायचं आहे?
ती गरगटाची पुन्हा ती ही करू लागलेली फोटो काढणारी पण.
त्यांचे.
होय. कशासाठी?
खीर कसं करताव खेड्यातले ती दाखवायचं आहे मला
कुणाला?
लोकांना, माझ्याकडे शिकणाऱ्या. धरू का इकडं?
हां, धरा की
चिटकून बसलंय त्याला गच.
वरून आपते सोडा आता. तात्या गेले कामाला नाही ते का?
नाही. चाळत बसल्यात गहू राशन आणल्यात आता.
आता आणली ते होय.
हम्म.
धर हो ह्याला, मी बघतो.
काय नाही चांगलं.
हो का असं धर.
द्या आरतीकडं, माझा हात चिकट झाला आता.
चालूच आहे बरं का. या पुढे काहीच करू नका, फक्त हे दिसेल मी दिसेल एवढं करायचं.
तुम्ही दिसा म्हणल्या इथं बसावं लागत मला.
हां, बसा तिकडं.
बसा की मग कुठं दिसतंय
मग मला बी येतं हे दाखवायचं आहे की करायला. हां, काहीच करू नका, फक्त चालू आहे. मी दिसतोय का तेवढं बघायचं. चला हो का, मी धरलो बघा ह्याला.
हम्म.
आलं का?
आलं आलं.
हां, हांडा बी दसाव.
करता नाही तर उगं वाजवा.
उगं कसं वाजवता हे सगळा गुळ विरगळामध्ये मी घेतल्यावर हातात.
ती आधीच इरगळत आहे मऊ आहे.
हां हां, ह्या बघ. होय माखणे, आपण दोघाचा हात लागला म्हणून तर झाली. आता हे काय उगं खेळत बसले होते दोघी.
कोण दोघी?
गिरजा पण तुम्ही.
नाही. आम्ही मी तर आता आले, मी कशाला खेळत बसू.
पातळ झालं बघ गिरजापा, पातळ झालं बघ गुळ टाकल्यावर.
ते आता पुन्हा थोडं पाणी टाकते आणि शिजवते तिला.
नाही पण पातळ झालं बघ हे.
पातळ होते मग ती गरगटायचं कशाला आधी ती गुळ टाकायची आधी.
शिजवावं लागतंय आणि
पातळ झालं गुळ टाकल्यावर. तुला काय दिसलं बाबा, काव काव करत यायला इकडं.
धरा माखणी.
झाला आता, ठेवा वर चुलीवर.
झालं का? हे राहिलं हो थोडं.
नाही आता.
शिजल्या का ते? जरा पाणी गरम करून आणते मी.
पाणी आणते होय. माखणीचा हात लागलाय म्हणजे गोड लागली खीर, आहे का नाही माखणी? ती काय टाकली?
मीठ.
मीठ टाकली होय.
हां, चव लागत नाही मिठाशी.
हं. आता ते गरम पाणी हलवावं लागतंय का आता नाही?
मग थंड झाली का घट्ट बंड्या होऊन बसत्या, गरमात पातळ बरं वाटते.
हम्म. हम्म.
शिजते आता उगाच शिजव. येडं वाकडं काढू नका बघा.
<laughs>